नमस्कार, MN news नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद निवडणुकांबाबत मोठी घडामोड. आज सर्वोच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांबाबत आजचा दिवस अत्यंत निर्णायक ठरणार आहे. आज सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणाची महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडणार आहे. सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच स्पष्ट आदेश देत 31 जानेवारी 2026 पर्यंत राज्यातील सर्व निवडणुका पूर्ण करण्याचे निर्देश दिले होते. मात्र आता या मुदतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रशासकीय आणि तांत्रिक अडचणींचा दाखला देत राज्य निवडणूक आयोगाने ही मुदत 10 फेब्रुवारी 2026 पर्यंत वाढवून देण्यात यावी, अशी विनंती सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. या विनंती संदर्भातील याचिका आणि याच विषयाशी संबंधित इतर याचिकांवर आज न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांवर आचारसंहिता लागू होणार होती. मात्र निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतल्यामुळे सध्या सर्व चित्र न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आहे. नंबर 1, मुदतवाढ मिळणार की नाही? नंबर 2, निवडणूक प्रक्रियेवर पुन्हा ब्रेक लागणार का? नंबर 3, राज्यातील राजकीय हालचालींना वेग येणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या सुनावणीनंतर स्पष्ट होणार आहेत. सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. सर्वात आधी आणि सर्वात अचूक अपडेटसाठी पाहत रहा MN news network. नमस्कार.